नमस्कार, शिवोहम चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. काली तत्व, लेखक श्री अनिल गोविंद बोकील. श्री गणेशाय नमः. श्री कुलदेवताय नमः. श्री गुरुभ्यो नमः. काली तत्व भाग सहावा. कालीच्या स्वरूपावर आज किंचित भिन्न प्रकारे विवेचन करायच्या विचारात आहे. विज्ञानाचे विद्यार्थी जाणतातच की सूर्य स्वतःच्या अक्षावर म्हणजे ॲक्सिसवर एका बाजूला म्हणजे डावीकडे अंदाजे बावीस पूर्णांक पाच अंशात कललेल्या स्थितीतच स्वयंग भ्रमण म्हणजे स्वतःभोवती भ्रमण करीत असतो. पृथ्वी, बुध, मंगळ इत्यादी ग्रह अंडाकार कक्षेत म्हणजे ऑर्बिटमध्ये स्वअंग भ्रमण करीत करीत डाव्याच बाजूला झुकलेल्या स्थितीतच सूर्याभोवती भ्रमण करीत असतात. यामधील सूर्य, चंद्र, पृथ्वी यांच्या गतीमुळेच दिवस रात्र, उन्हाळा हिवाळा इत्यादी ऋतूंची निर्मिती होत असते आणि अशा गतीमुळेच दिवस, पक्ष, महिने, वर्ष असे काळाचे गणक निर्माण होतात. कल्पना करा, जर अशी गतीच नसती तर तरी सृष्टी आणि काळ यांचं अस्तित्व तरी असतं का? अर्थातच नाही. म्हणजेच सृष्टी संचलनासाठी अशी गतीच कारणीभूत आणि आवश्यक पण असते. आता लक्षात द्या, भगवतीचं स्वरूप देखील डावीकडे झुकलेलं आहे. तिचे पाय पण चालण्याच्याच मुद्रेत आहेत. हेच तर प्रकृतीचं स्वरूप आहे. अक्षावर कललेली आणि चलायमान मुद्रेत असल्यामुळेच तर काल, सृष्टी आणि जीवांची उत्पत्ती होते आणि रक्षण देखील होते. मूळ प्रकृतीचं हेच स्वरूप आपल्या दार्शनिकांनी असं दाखवले की ब्रह्माच्या रूपाने उत्पत्ती, विष्णूच्या रूपाने पालन आणि रक्षण आणि रुद्राच्या रूपाने विनाश, संहार, लय.
प्रकृतीचं मूळ स्वरूपच उत्पत्ती, स्थिती, लय यासाठी कारणीभूत असतं. दार्शनिकांच्या परिभाषेत सांगायचं झालं तर अशा मूळ प्रकृतीमुळेच ब्रह्मा, विष्णू, रुद्रादी त्रिदेवांची निर्मिती होत असते. त्यामुळेच तर गुण आणि कर्माच्या विभजनाद्वारा सृष्टी, काल, ऋतू, सुखदुःखादी द्वंद्वे अगदी सर्व काही उत्पन्न होऊन हा चराचर प्रपंचाचा गाडा सुरू राहतो. विचार करा की या गाड्यामुळे आपल्याला अनेक द्वंद्वांना सामोरे जावे लागते ना. मग त्यातून सुटका होण्यासाठी मूळ प्रकृती चैतन्य स्वरूपिणीच्या कृपेशिवाय खरंच कसं काय शक्य आहे? नाही ना. आपण बघितले की या प्रपंच गाड्यातून मुक्त होण्यासाठी भगवतीची कृपा हवीच. त्यासाठी असणारी विविध विधाने म्हणजेच साधना. सृष्टीचा लय करताना कालीमाता मुंडमाला धारण करते, म्हणजेच अक्षमाला वर्णमाला होय. हे वर्ण म्हणजे अक्षरे होत. अक्षर म्हणजे ज्यांचा विनाश होत नाही ती. ही अक्षमाला म्हणजे अ पासून ते क्ष पर्यंतचे वर्ण. यात क्ष म्हणजे मेरुमणी किंवा सुमेरू, याचं उल्लंघन करायचं नसते. मेरुमण्यावर जप करीत नाहीत. साधनेबद्दल विवेचन केले जाईल तेव्हा याबद्दल नक्कीच लिहिले जाईल. आता भगवतीची बाकीची रूपे आपण बघूयात. बालावतंसा म्हणजे कालीने कानामध्ये बालकांचे शव धारण केले आहे. ही अत्यंत गूढ तांत्रिक भाषा आहे. याचा भावार्थ असा की या अगोदर उद्धृत केल्याप्रमाणे शवतुल्य निर्विकार हृदय असणाऱ्या म्हणजेच बालकभाव असणाऱ्या साधकांकडे काली कान लावून असते, म्हणजे लक्ष ठेवून असते आणि असेच भक्त तिचे कृपापात्र ठरत असतात. स्मितमुखी म्हणजे हसतमुख असणारी. याचा अर्थ असा की भगवती नित्यानंदा आहे. नित्यानंदात आहे म्हणून हे ब्रह्माचे लक्षण आहे.
कराल वंदना घोरा म्हणजे गुणक्रियानुसार भगवती कधी सौभाग्यमूर्ती आहे तर कधी कराल मूर्ती. करालता हे तिचे फक्त बाह्यांग. याबद्दल याच प्रस्तुतीच्या अखेरीस स्पष्ट होईलच. जो साधक बाह्यांगाला घाबरतो त्याच्यासाठी भगवती करालच असणार, आणि जो साधक निरागस अशा बालक भावाने तिच्याकडे झेप घेतो, म्हणजे अगदी आईने धपाटा घातल्यावर सुद्धा परत तिच्याकडेच जातो, त्याप्रमाणे तोच तिच्या मातृप्रेमाचा लाभ घ्यायला पात्र ठरतो. आता याबद्दल थोडंसं तात्विक विवेचन. भगवतीच्या विराट मूर्तीमध्ये तिचं मस्तक म्हणजे सत्यलोक, मेघसमूह म्हणजे तिचे मुक्त केस, चंद्र सूर्य अग्नी हे तिचे त्रिनेत्र, सगळ्या दिशा म्हणजे तिची श्रवणेंद्रिये, तिचं मुखमंडल म्हणजे जनलोक, ललाट म्हणजे तपलोक, यमराज म्हणजे कपोल, तिचं हास्य म्हणजे माया. कल्पना करून बघा कालीच्या या रूपकाची. तिच्या एकाच कटाक्षाने सृष्टीची निर्मिती आणि लय होत असतो. ती विद्युत पुंजाप्रमाणे तेजस्वी असून कोट्यावधी सूर्याप्रमाणे तिची उज्ज्वलता आहे. विचार करा, अशी मूर्ती करालच असणार ना? ही कालीमय्या जीवाला आकर्षित करून स्वतःमध्येच लीन करून घेते, म्हणूनच तिच्या रूपाला कृष्णकाली म्हटलंय. अशा प्रकारे लय करून घेणाऱ्या मूर्तीचा स्वाभाविक गुण असणार तो करालताच ना. लक्षात ठेवा की हे फक्त वर्णनच आहे तिच्या तेजाचं. करालता हे झालं फक्त बाह्य रूप. आता सांगू इच्छितो की प्रत्यक्षात ती कराल म्हणजे भयंकर नाही, तर अत्यंत लावण्यमयी आहे. ज्यांनी साधना करून तिचं समोरासमोर प्रत्यक्ष दर्शन घेतलंय ते साधक ही गोष्ट समजू शकतील. अगदी जिव्हेन रुधिर चाटणारी मैया देखील रणचंडीचंच तेजोमयी असं भव्य आहे. तेजाच्या प्रचंड राशीसमोर उभ्या ठाकल्यावर त्याही करालच असतातच ना. हीच गोष्ट जरा पचनी पाडून घ्यावी. धन्यवाद. जय मा काली.